विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सदुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आमदार विजय देशमुख यांनी पार्क चौक येथील पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले.
विश्वरत्न, भारतरत्न, बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सदुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आमदार विजय देशमुख यांनी पार्क चौक येथील पुतळ्यास पुष्पहार वाहून अभिवादन केले. यावेळी शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, खासदार अमर साबळे, सरचिटणीस प्राध्यापक नारायण बनसोडे सर, माजी नगरसेविका वंदनाताई गायकवाड, अजितभाऊ गायकवाड, दशरथ कसबे, अजित गादेकर, गौतम कसबे आदी उपस्थित होते.